येणस तालुका नांदगाव खंडेश्वर येथील युवक गणेश श्रीकृष्ण धनधरे याची राज्य राखीव सुरक्षा बल तुकडी नंबर नऊ मध्ये नुकतीच निवड झाली. गणेशची निवड एस आर पी एफ मध्ये झाली. ही वार्ता गावात कळताच गावात आनंदाचे लहर पसरली. गणेश हा अल्पभूधारक शेतकरी कुटुंबातील युवक असल्यामुळे शिक्षणासोबत मोलमजुरी व शेतातील कामे करून त्याने हे यश संपादन केले. दोन वर्षाआधी त्याच्या वडिलांचे श्रीकृष्ण धनधरे यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. गणेशच्या आईने शेतात मोलमजुरीचे काम करून गणेशचे शिक्षण केले. आईच्या कष्टाची झीज गणेशने सरकारी नोकरी मिळवून केली. गणेश मनमिळाऊ व धार्मिक स्वभावाचा असल्यामुळे त्याची शिवानंद महाराज यांच्यावर अफाट श्रद्धा आहे. शिवानंद महाराज व आईच्या आशीर्वादाने आपण यशस्वी झालो असे त्याचे म्हणणे आहे. गावातील शिवानंद महाराज देवस्थानतर्फे देवस्थानचे अध्यक्ष श्री वसंतराव अण्णाजी कडू व श्री रामभाऊ देवतळे यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ व गणेशला पेढा भरवून स्वागत केले. गावातील मित्रमंडळी, गावकरी व शिवानंद महाराज भजनी मंडळातर्फे गणेशचे ढोल ताशा व डीजेच्या तालावर गावात मिरवणूक काढून सत्कार करण्यात आला. नेताजी सुभाषचंद्र बोस अभ्यासिकामध्ये तो परीक्षेचा सराव करीत होता. तालुक्यातील राजकीय मंडळी व प्रतिष्ठित व्यक्तींकडून गणेशवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. शिवसेनेचे युवा नेता प्रकाशभाऊ मारोटकर व माजी नगराध्यक्ष अक्षयभाऊ पारसकर यांनी सुद्धा गणेशचे येणस येथे त्यांच्या राहत्या घरी येऊन स्वागत केले. AS NEWS महाराष्ट्राकरिता SHIVNI RASULAPUR येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.